जनता न्यूज महाराष्ट्र चॅनल मुख्य संपादक आरती कोरडे, जनता न्यूज महाराष्ट्र चॅनल उपसंपादक किशोर सोनवणे, जनता न्यूज चॅनल व्यवस्थापन राजश्री शिंदे, अण्णाभाऊ साठे विकास महिला मंडळ आम्ही महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष गोरख दशरथ थोरात महाराष्ट्र लिव्हरला महिला संघटनेचे काम करतो. अण्णाभाऊ साठे विकास महिला मंडळ ऊसतोड कामगार बिगारी कामगाराची संघटनाचे माझ्या जिल्हाध्यक्ष शीतल जाधव अनिल भिसे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शाल सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या साजरा केला आहे. अविदा गवळी, पंचफुला गंगुले, बाबू वावळ, विकी
ना का तिकून चारता?
हा, ओके. हा, घ्या सगळे चारा भारी वरचे जा.
राप पलीकडे उभा.
ओके.
बस बस बस, हा, झालं झालं झालं.
घ्या मॅडम, तुम्ही चारा ना.